डॉ.अशोक कुचेरिया यांच्यातर्फे दमा अस्थमाचे निःशुल्क औषधीचे वितरण. धामणगाव रेल्वे शहरातील प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर अशोक कुचेरिया यांच्यातर्फे माताजी देवस्थान येथे चित्रकूट येथील महात्मा द्वारा निर्मित अश्विन पौर्णिमेच्या रात्री दमा अस्थमाकरिता खीरमध्ये देण्यात येणाऱ्या निःशुल्क औषधीचे वितरण, कोजागिरीच्या विशेष दिवशी विनामूल्य अस्थमाच्या औषधीचे वाटप, श्री माताजी देवस्थान धामणगाव रेल्वे येथे श्री कीर्ती औषधी भंडार धामणगाव रेल्वेद्वारा निःशुल्क अस्थमा औषधीचे वाटप. धामणगाव नगरीतील अस्थमा पीडित लोकांकरिता धामणगाव रेल्वे शहरात प्रथमच कोजागिरीच्या निमित्त ब्रह्ममुहूर्त मध्ये सकाळी 4 वाजता औषधीचे शुल्क वितरण श्री कीर्ती औषधी भंडारद्वारा वाटप करण्यात आले. उपस्थित डॉक्टर अशोक कुचेरिया, कुणाल शर्मा, अमोल धनसकर, चिंटू शर्मा अन्य सदस्य उपस्थित होते.